या परिसरात वातावरण तसं तर आत्तापर्यंत काँग्रेसचंच होतं, पण इथल्या निष्क्रिय कार्यकर्त्यामुळं, या ग्राउंड लेवलच्या निष्क्रिय कार्यकर्त्यामुळं आता वातावरण थोडं रमेश आप्पाकडं आणि इकडं अर्चनाताईकडं आहे.
बर बर
भरपूर चांगलं आहे शहरातलं वातावरण.
बर.
अर्चनाताईच्या पाठीमागं खंबीरपणे भरपूर उभा आहेत महिला.
हम्म, हम्म, हम्म.
महिलांचं खूप मतदान आहे.
लोकांकडं मोठी यंत्रणा आहे निवडणुकीच्या अनुषंगानं, आपल्याला माहीत आहे. त्यांचे लोक सगळ्या वेगवेगळ्या वॉर्डमध्ये जात आहेत, प्रचार करतायत, चांगल्या पद्धतीने त्यांचा प्रचार सुरू आहे. मग त्या मानानं थोडं अर्चनाताईकडं कार्यकर्त्यांची यंत्रणा कमी असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, आणि आप्पांनी खूप निधी दिला आहे.
हम्म.
केला असता सरकारवर नाराज व्हायची गरज नाही, लोक नाराज नाहीत, फक्त यांनी हवा केल्या लोक नाराज आहेत.
पण महागाई आहे, वाढलेली आहे,
नाही सर, महागाई तर जागतिक लेवलचा प्रश्न आहे ना सर. तुमचे रोजगार तुम्हाला अगोदर 300 रुपये, आज 500-600 रुपये रोजगार उचलतात लोक.
तेलाचे भाव वाढले, खाद्य
नाही, तेलाचे भाव वाढले सर, फक्त तेलाचे भाव वाढले म्हणायचं नाही. आपण इकडं शेतकऱ्याला भाव भेटू लागला ना, कांदा शेतकऱ्याचा 50-60 रुपये किलो चालला, शेतकऱ्याला त्याचे पैसे भेटू लागलेत ना.
लातूरचं मला तर ते बदल होईल.
बदल होईल वाटतंय. शहरात होईल का ग्रामीणमध्ये?
दोन्ही पण.
जर आमच्या ह्या मांजरा पट्ट्यामध्ये जर पाहिलं तर काहीच नाही विकास. बघायला गेलं तर रस्ते नाहीत, पाण्याची सोय नाही, बघितलं तर घरदारं नाहीत व्यवस्थित, काही नाही.
मांजरा कारखान्याच्या जो गेट आहे, म्हणजे मांजरा कारखाना गेट ह्या ठिकाणाचं नाव आहे, लोकेशन आहे, जे लातूर बार्शी जाणाऱ्या रोडला श्यामनगर पण म्हणतात त्याला, आणि तिथंच मांजरा कारखाना आहे, रेल्वे फाटक असं पण म्हणतात तिथं, रेल्वे गेट पण. तर या परिसरात इथं आलो आहे आणि आता एका हॉटेलच्या एका दुकानाच्या बाहेर ही सगळी मंडळी इथं बसलेली मला दिसली. आपण त्यांच्यासोबत चर्चा करावं या अनुषंगानं थांबलो आणि थोडं दोन गोष्टी बोलता येतील आपल्याला. काय वातावरण आहे, मांजरा पट्टा आहे, मांजरा कारखाना आपल्या मागं आहे, कसं वातावरण आहे काय बघूयात आपण. दादा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव राजेंद्र सोपान जवंडरे,
बरं, मग गाव कोणतं आहे?
हे चिंचोलरावाडी.
चिंचोरवाडी आहे. बरं, आम्ही तुमच्या गावाहूनच आलो आता थोड्या वेळापूर्वी.
चिंचोलरावाडी, हो चिंचोलरावाडी सर.
बरं, मग आता काय काय करता तुम्ही काम?
हेच व्यापार करतो,
व्यापार. कसला व्यापार करता म्हणजे?
हेच खरेदी विक्री.
बरं, खरेदी विक्रीचं काम करता तुम्ही. ठीक आहे. मग आता कसा वातावरण आहे या परिसरामध्ये आणि कोणाचं वातावरण आहे?
या परिसरात वातावरण तसं तर आत्तापर्यंत काँग्रेसचंच होतं, पण इथल्या निष्क्रिय कार्यकर्त्यामुळं, या ग्राउंड लेवलच्या निष्क्रिय कार्यकर्त्यामुळं आता वातावरण थोडं रमेश आप्पाकडं आणि इकडं अर्चनाताईकडं आहे.
बर बर बर
BJPचं वातावरण जर चांगलं आहे सध्या.
बर. मग हे भाग ग्रामीणमध्ये येतो का शहरमध्ये?
इथून रोडपासून इकडं ग्रामीणमध्ये येतो आणि रोडपासून इकडे शहरामध्ये येतो, ग्रामीणमध्ये येतो कारखाना.
अच्छा, म्हणजे कारखाना ग्रामीणमध्ये आहे.
हां,
अच्छा, म्हणजे या पलीकडे आहे ना. तुम्ही तुमचं गाव ग्रामीणमध्ये.
आमचं ग्रामीणमध्ये येतं मतदान सर.
बरं, मग आता तुम्ही म्हणताय शहरामध्ये अर्चनाताईचं आहे आणि ग्रामीणमध्ये यांचं आहे.
हो, कारण आम्ही बाउंड्रीला राहतो ना दोन्हीच्या. हां
बरं बरं. मग आता कार्यकर्त्यांमुळे म्हणजे काय नेमकं कार्यकर्त्यांचं काय?
नाही नाही, कसं आहे सर,
मी पकडतो इशारा, मी पकडतो.
कार्यकर्ते कसं आहे तिथले, लोकाला दाब दडप करणे, तुझा ऊस नेत नाव म्हणणे, तू कारखान्यावर काम करतोस म्हणणे, तुला तू कारखान्याचे कर्मचारी आहेत म्हणून कोणाला दाब देणे, तुम्ही कारखान्यावर जगता म्हणणे, अशा लोकांना दाबामुळे थोडं लोक भिवून गप राहतात.
हां हां, बरं. हम्म, हम्म, हम्म. हां,
हां, असं बोललं जातं आहे.
बरं, असं बोललं जातं का?
चला आमच्या गावाला चिंचोलवाडीला रस्ता नाही साहेब, आमचं गाव 90% काँग्रेसला मतदान करणार होतं, पण लोकसभेला 45% भाजपला झालं मतदान.
हां,
काय निष्क्रिय कार्यकर्त्यामुळे फक्त आमदार प्रतिनिधी लक्ष देत नाहीत आणि इथले लोकप्रतिनिधी दाबदराब करतात फक्त लोकांना.
निष्क्रिय. बरं, ही तक्रार घेऊन कधी गेलो नाहीत का आमदाराकडे?
नाही नाही, आम्ही आमदाराकडे तक्रार बऱ्याच वेळेस गेलो आम्ही. मी पहिले युवा मंचचा कार्यकर्ता होतो, विलासराव देशमुख युवा मंचचा कार्यकर्ता होतो मी ज्यावेळेस साहेब पडले होते त्यावेळेस 95ला.
बरं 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 बरं.
पण या लोकांनी पुन्हा जातीवाद, हे एलमाचा आहे म्हणायचं, आम्ही मराठा म्हणायचं, असं करते. मग त्याच्यामुळे आम्ही पक्ष सोडून बाजूला राहिलो निवांत.
कधी सोडलो पक्ष मग?
2009ला
2009ला सोडलो का तुम्ही?
नऊला हो, असं आहे, मुख्यमंत्री असताना सोडलं.
विलासरावांच्या होते त्यावेळेस. बर,
कारण आमचं कुठलं कामच करायचं नाही ते गावचं, आमचं वैयक्तिक काही काम नाही गाव नाही.
कोणत्या पक्षाचं आहे आता तुमचं काम?
आम्ही आता कुठल्या पक्षाचं करणार गेलो, आता आम्हाला वाटतं BJPचं करा म्हणून करू लागलो. हां हां,
ठीक आहे. मग काय वातावरण, हवा कुणाची आहे?
वातावरण चांगलं आहे, रमेश आप्पासाठी चांगलं आहे. हो हो.
चांगलं आहे वातावरण असं त्यांचं इथं म्हणणं आहे. ठीक आहे, आपल्यासोबत आणखी एक इथं मॅडम आहेत. काय नाव मॅडम आपलं?
सुनीता माडजे.
काय करता तुम्ही?
मी घरीच.
घरीच असता तुम्ही. बरं, कोणतं गाव आहे तुमचं?
आता बाँड्रीवर येते माझं गाव हे, दोन्ही बाँड्रीवर.
दोन्ही बाउंड्रीवर येते. पण मतदान ग्रामीणमध्ये आहे का का शहर?
नाही, शहरात आहे माझं.
शहरात आहे. बरं ठीक आहे, शहराचं आपण थोडंसं बोलूयात की मग शहरातलं वातावरण सध्या कसं आहे, काय म्हणताय?
भरपूर चांगलं आहे शहरातलं वातावरण.
बरं.
अर्चनाताईच्या पाठीमागं खंबीरपणे भरपूर उभा आहेत महिला. महिलांचं खूप मतदान आहे.
बरं बरं.
मी एक दोन सभेला गेलते तर अर्चनाताई 100% येणार निवडून आणि बदल व्हायलाच पाहिजे.
हां. बरं, जसं
हां, कारण कसं असतं, लबाड्याच्या गोष्टी काही खऱ्या नसतात आणि लबाड बोलणं ह्यांचं खूप आहे.
बरं, आता काय लबाड बोलले त्यांनी?
ही दिलं ती दिलं, आम्ही महिलांना ही दिलो, कुण्या महिलेंना नीट बोलणं नाही.
बरं.
एखाद्या कार्यकर्त्याकडे जर गेली एक महिला, आमचं असं आहे, यायचं नाही इथं, बोलायचं नाही, हे शब्द आहेत त्यांचे.
हां. अरे बाबा. हां हां.
सर
बरं, तुम्हाला असा अनुभव आलाय का?
आहे, नीट बोलत नाहीत.
बरं बरं बरं. मला आता
ही ह्या पक्षाचे आहेत, ती त्या पक्षाचे आहेत म्हणजे अरे आपण, मी मतदार आहे एक, शेवटी माझ्या मर्जीचा प्रश्न राहिला ना, मी मतदान कुणाला करायचं.
बरोबर बरोबर. बरं, तुम्ही काम करता का BJPचं?
हो, करते की.
BJPचं काम करता तुम्ही. बरं ठीक आहे. तर मला आता हे सांगा की आता एकीकडे जर आपण पाहिलं तर Amit देशमुखांकडं मोठी यंत्रणा आहे निवडणुकीच्या अनुषंगानं, आपल्याला माहीत आहे त्यांचे लोक सगळ्या वेगवेगळ्या वॉर्डमध्ये जात आहेत, प्रचार करतायत, चांगल्या पद्धतीने त्यांचा प्रचार सुरू आहे. मग त्या मानानं थोडं अर्चनाताईकडं कार्यकर्त्यांची यंत्रणा कमी असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, खूप त्यांच्या मागं आहेत.
नाही,
उलट ह्यांच्याकडले कमी झालेत.
असं आहे का?
हां, ह्यांच्याकडले कमी झालेत, इकडं आलेत आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहेत म्हणून पाठीमागून सांगतात ते, तुम्ही बिनधास्त उभा राहा, आमचं 100% आम्ही कंटाळून गेला ह्या लोकांना.
बरं.
लाडक्या बहिणीचं भाजप सरकारनं खूप चांगलं केलं आहे. एवढ्या गरीब महिला आहेत, आणि याच्यामध्ये वेळोवेळी कामं चांगली केलेली आहेत सरकारनं.
बरं. बर बर
आणि वर्षातून 3 सिलेंडर महिलांना फ्रीमध्ये आहेत दिलेले आहेत.
दिलेले आहेत. ठीक आहे, बरं. मग आता मला आपण आता थोडंसं तुम्ही बॉर्डरवर राहताय म्हणून आपण थोडं ग्रामीणमधली पण चर्चा करू.
पुन्हा हां,
ग्रामीणचं वातावरण कसं आहे सध्या?
ग्रामीणचं खूप चांगलं आहे, खूप खूप चांगलं.
चांगलं आहे. कोणासाठी? बीजेपीसाठी चांगलं आहे.
BJPसाठी Ramesh Appa Karad हे 100% येणार, ते पण दोन्ही सीट लागणार.
हम्म. बरं.
हो, उत्सुक भरपूर आहे लोकांमध्ये आणि महिला खूप आहेत ह्याच्यामध्ये, कारण वहिनीबरोबर मी फिरले, वहिनीच्या बैठकी चालू आहेत त्याच्याबद्दल.
हम्म. बरं बरं बरं. Dhiraj देशमुखांचं पण काम चांगलं आहे या परिसरात असं ऐकलं आहे मी.
नाही नाही, काहीच नाही.
हां, काहीच नाही.
तुम्ही वाडीला जाऊन बघा रस्त्याचे कामं, रस्ता नाही, काय नाही, गावामध्ये पाण्याची सोय नाही ग्रामीणला सुद्धा.
बरं बरं.
आणि आप्पांनी खूप निधी दिला आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं मग आता
कालच चिकलठाण्याला तिथल्या कार्यकर्त्यांनी वाचून दाखवले बैठकीमध्ये किती निधी दिला त्या गावामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं.
हां,
मग आता कोणते प्रमुख मुद्दे आहेत आता ग्रामीणमध्ये सध्या ज्याचा Amit Deshmukh किंवा मग Dhiraj Deshmukh आपण म्हणूयात त्यांना फटका बसेल त्या?
ही लबाड बोलणं लोकांना, ऊसाचे मुद्दे आहेत, ऊसाचे पण मुद्दे आहेत ना, काही नेत नाहीत 16-16 महिने लोकांचं ऊस ह्याच्यात येऊन सुद्धा.
हां हां हां.
मग लोक शेवटी कसं गरीब असते तर काय करणार, शेवटी पाया पडायची पाळी येते त्यांची, म्हणून ती आरी पडतेत ना, असं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं. ह्या बाबतीत आता लोकांना समजायला लागले का?
100% समजू लागले, अडाणी आहेत, शिकलेल्या लोकांना नाही कळायचं, पण त्यांना आता कळू आले त्या लोकांना.
हम्म. बर बर. हम्म. ठीक ठीक, ओके. तर आपण इथं या मॅडमसोबत सगळे चर्चा केलेली आहे की ग्रामीणमधली परिस्थिती काय आहे, शहरातली काय आहे, कारण त्या दोन्हीच्या बॉर्डरवर राहतात. त्यांचं मतदान शहरामध्ये आहे पण त्यांचं काम ग्रामीणमध्ये आहे. त्याच्यामुळे बघूयात की काय नेमकं होतंय. महिलाच्या अनुषंगानं पण त्यांनी सांगितल्या ह्या योजना सिलेंडरच्या संदर्भात पण की ह्या सगळ्या गोष्टी थोडा BJPला सपोर्टेड राहतील, पॉझिटिव्ह राहतील या निवडणुकीसाठी. बघूयात काय होतं, कसं होतंय. सर, तुम्हाला काय बोलायचं होतं आणखी तुम्ही?
नाही सर, मला एकच बोलायचं होतं की BJP सरकारनं भरपूर दिले सगळ्यांनाच.
बरं बरं
BJPचा कार्यकर्ता म्हणून आता मी बोलतो की BJP सरकारनं भरपूर दिले सर. ज्याला मागेल त्याला रोड दिला, मागेल त्याला विहीर दिली, मागेल त्याला शेततळ दिलं, मागेल त्याला सौर ऊर्जेचा पंप दिला, मागेल त्याला म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला पगार चालू केली, प्रत्येक लाडक्या बहिणीला पगार चालू केली, पुन्हा 3 सिलेंडर फ्री आहेत, निराधारला पगारी चालू आहेत.
बरं.
सरकारने एवढं केलं असताना सरकारवर नाराज व्हायची गरज नाही, लोक नाराज नाहीत, फक्त ह्याने हवा केल्या लोक नाराज आहेत म्हणून.
पण महागाई आहे, वाढलेली आहे,
नाही सर, महागाई तर जागतिक लेवलचा प्रश्न आहे ना सर. तुमचे रोजगार तुम्हाला अगोदर 300 रुपये होता, आज 500-600 रुपये रोजगार उचलतात लोक.
तेलाचे भाव वाढले, खाद्य तेल.
नाही, तेलाचे भाव वाढले सर, फक्त तेलाचे भाव वाढले म्हणायचं नाही. आपण इकडं शेतकऱ्याला भाव भेटू लागला ना, कांदा शेतकऱ्याचा 50-60 रुपये किलो चालला आहे, शेतकऱ्याला त्याचे पैसे भेटू लागलेत ना, त्याचे भेटलेत की नाही पैसे शेतकऱ्याला? मग तुम्ही ऊसाचे भाव कुठं वाढले तसे?
अच्छा.
हां, मग इकडं ऊसाचे भाव वाढले का त्या दरानं नियमानं?
नाही, मग हे ऊसाच्या भावाचा जो डिफरन्स आहे मग तो बाहेर जिल्ह्यात पण तसंच आहे का काय?
हां, नाही नाही, बाहेर जिल्ह्यात भाव जास्त आहे ना. अहो, आमच्याकडे गुळ फॅक्टऱ्या दिल्या 2800 रुपये भाव, आणि इथले कारखाने 2600-2700 देतात.
अच्छा.
हां, नाही, एक डिफरन्स आहे की सर याच्यात. नाही, आम्ही त्यांनी कारखाने चांगलं चालवत आम्ही मान्य करतो, पण ते भाव बी दिला पाहिजे ना. लोकांच्या अडीअडचणीत काय बघितलं पाहिजे ना. आता हे प्रदूषण, गहाण पाणी सगळे आमचे 4-5 खेड्याला पाणी नाही प्यायला, पाण्याची कुठली योजना नाही. आता हे जल काय प्रधानमंत्री जल हर घर नल योजना चालू झाली, ते काम चालू आहेत ना चांगले सरकारचे.
बरं, मग तुम्ही सरकारच्या कामावर म्हणजे
खुश आहेत आम्ही, खुश आहेत, खुश आहेत सर. माझा वैयक्तिक जरी काही लाभ झाला नसला सरकारकडून आणि झाला पण नाही, पण सार्वजनिक जर विचार केला तर सरकार सार्वजनिक कामासाठी चांगलं आहे. प्रत्येकाला ऑनलाईन तुमच्या खात्यावर पैसे आहेत. पहिला ऑनलाईन भेटत होते का हो? प्रत्येकाच्या प्रत्येक
ऑनलाईनमुळे काय भ्रष्टाचारात कमी झाले का?
झाली की सर ऑनलाईन. मला काय म्हणायचे, आत्ता आत्ता आपल्या लातूर जिल्ह्यात निराधारच्या पगारी, अंगणवाडीच्या पगारी कुठं होत्या? DCC बँकेला होत्या सर. त्यांच्याकडून कोरी स्लिप लिहून घेतली जाते सही.
हां,
निराधारच्या पगारीची आमच्या गावातली कोरी स्लिप घेतली जाते आणि किती पैसे उचलते त्या कार्यकर्त्याला माहीत आहे.
बरं.
लोकांना म्हणते तुमची एवढी पगार आली 2000 घेऊन जावा. एवढा फरक आहे सर, डिफरन्स असा आहे फरक ऑनलाईनचा. मग तुम्ही ऑनलाईन का केलं नाही त्या लोकांच्या? आता जोर सरकार ऑनलाईन करत होतं तर तुम्ही आडवा आले DCC बँकेत घेतल्या सगळ्याच्या खात्यात.
त्यांनी बाजू मांडलेली इथं की त्यांचं म्हणणं असं आहे की सरकारने ज्या योजना आणल्यात त्या योजना नक्कीच फायदेशीर ठरतील असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. मामा, काय नाव आहे तुमचं?
राम ऐलेवाड.
बरं, काय करता?
दूध व्यवसाय. दूध व्यवसाय.
दुधाचा व्यवसाय आहे तुमचा, दुधाचा. बरं बरं, कसं चालू आहे व्यवसाय सध्या?
सध्या साधारण आहे आपलं बरं.
बरं, मग आता तुम्ही तुमचं शहरमध्ये आहे का ग्रामीणमध्ये आहे मतदान?
शहरमध्ये आहे.
शहरमध्ये आहे. काय वातावरण आहे शहरातलं?
शहराचं वातावरण चांगलं आहे.
हां, कुणासाठी चांगलं आहे पण?
Archana Goपाळ पटला.
बरं, पण काही लोक म्हणाले अर्चनाताई काँग्रेसमधून आल्या, त्यांना कसं काय लगेच?
ते काही मध्ये लोकाला म्हणायला काय लागलं? हां, मग लोक म्हणायला काय लागलं? लोक मी ग्रामीणमध्ये नाही फिरत, शहरीमध्येच फिरतो, दूध व्यवसाय करीत.
बरं बरं
सगळ्याचं वातावरण मी ऐकतो की अर्चनाताईचं.
बरं बरं.
हां,
आता अर्चनाताई विरुद्ध Amit Deshmukh का अर्चनाताई Amit Deshmukh आणि आणखी वंचितचे उमेदवार आहेत ते?
ते कोण असतील पण वातावरण तसं मला वाटतं.
तुम्हाला तसं वाटतंय वातावरण. बरं, मग काही कामं झालीत का म्हणजे BJPकडून कसं आहे?
आता BJP होते, गटारा बिटारा सगळ्या लातूरला त्यांनीच बांधल्या होता ना. हां, थोड्याच आधी होत्या. सगळी सोय झाल्या म्हणून लोक समोर येत नाहीत, बरं वातावरण तसं आहे.
बरं, वातावरण आहे तसं म्हणतो.
हां हां
तुमचा सपोर्ट आहे मग आता भारतीय जनता पार्टीला.
हां.
ठीक आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की महायुतीच्या काळामध्ये बरीचशी कामं झालीत आणि वातावरण अर्चनाताई पाटील यांचं आहे. बघू आता काय होतं येणाऱ्या काळामध्ये. ज्या ज्या परिसरामध्ये मी फिरत असतो तर त्या परिसरातील सगळ्याच वयोगटातील लोकांसोबत चर्चा करण्याचा आपण प्रयत्न करतो. म्हणजे ते तरुण असतील, मग वयोवृद्ध महिला असतील, सगळ्यांसोबत. इथं एक तरुण आपल्याला भेटलेला आहे. काय नाव आहे दादा?
दीपक हंडे.
बरं दीपक, आता तुम्ही काय करता?
माझं दुकान आहे.
दुकान आहे, म्हणजे व्यवसाय तुमचं दुकान आहे, मोबाईलचं दुकान आहे तुमचंच आहे का?
हां हां.
बरं, ठीक आहे. मग आता काय म्हणता तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं, तरुणांनी नोकरी शोधली पाहिजे का स्वतःचा व्यवसाय केला पाहिजे?
स्वतःचा व्यवसाय केला पाहिजे.
स्वतःचा व्यवसाय केला पाहिजे. कोणतं गाव आहे तुमचं?
माझं किल्लारी आहे.
किल्लारी हे गाव तुमचं. बरं, मग आता तुम्ही या परिसरात महत्त्वाच्या मोक्याच्या ठिकाणी तुमचं दुकान आहे. हे मांजरा गेटचा परिसर आहे, इथं सगळेच जिल्ह्याच्या तालुक्याच्या सगळ्याच परिसरातून लोक येतात, गाड्या येतात, है ना? काय वाटतं तुम्हाला सध्या वातावरण जिल्ह्याभरात म्हणा किंवा मग इथं लातूर ग्रामीणमध्ये कोणाचं आहे वातावरण?
BJPचं.
BJPचं आहे.
हां.
कसं काय BJPचं, का बरं?
आता मी मार्केटमध्ये फिरतोय, सगळं BJPचंच म्हणते, आता बदल झाला पाहिजे म्हणते.
बरं, बदल झाला पाहिजे म्हणतात. म्हणजे लातूरसाठी बोलताय का सगळ्या महाराष्ट्रामध्येच आहे?
महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच वातावरण तर.
सगळीकडे तसं वाटतंय तुम्हाला. बरं, मग लातूरचं काय होईल वाटतं यावेळेस?
लातूरचं मला तर वाटतं बदल होईल.
बदल होईल वाटतंय. शहरात होईल का ग्रामीणमध्ये होईल?
दोन्ही पण.
दोन्ही पण बदल होईल असं वाटतंय. बरं, मग एक तरुण म्हणून समजा जे बोललं जातं नेहमी की रोजगार नाहीत, महायुतीचं सरकार होतं आता बऱ्याच वर्षापासून, म्हणजे 2014च्या नंतर फक्त 2.5 वर्षाच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं होतं, तर एवढ्या पिरियडमध्ये मग रोजगाराचे प्रश्न आहेत, महागाईचे प्रश्न आहेत, काय वाटतं तुम्हाला?
रोजगार आपण व्यवसाय केला पाहिजे वाटतं मला.
बरं बरं, नोकरीच्या मागं न पळता व्यवसाय केला, मग परवडतंय का हे व्यवसाय वगैरे करणं?
हां. नको ना. हां. आपली हजेरी बी निघाली तर बस झालं, बाकीच्या काय दुसरीकडं पण जाऊन आपण पेमेंटच बघणार आहोत.
बरं बरं, हे सरकारचे धोरण आहेत का तरुणांच्या बाजूनं, का तरुणांना अडचणीत आणणारे आहेत? काय वाटतं?
आहेत, बऱ्यापैकी आहेत.
आहेत बऱ्यापैकी. बरं, ठीक आहे. मग तुमचं म्हणणं आहे की इथं सध्या बदल झाला पाहिजे, है ना? बदल झाला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
माझं नाही, सगळीकडेच बदल असं चर्चा चालू आहे.
सगळीकडे चर्चा आहे. ठीक आहे, चालतं, काय हरकत नाही. दीपक, बघूयात काय होतंय आता नेमकं येणाऱ्या काळामध्ये, बरोबर आहे का? आपल्यासोबत आणखी एक तरुण आहेत. काय नाव आहे तुमचं?
रुपेश सुरेश गौतम. मी महाराष्ट्र युवा शक्ती संघटनेचा उपतालुका सचिव आहे आणि भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य नागरिक व कार्यकर्ता आहे.
बरं बरं, तुम्ही कुठं आहे संघटन, इथंच आहे का?
हा लातूरमध्येच आहे संघटन.
बरं.
आणि आमच्या लातूरमध्ये जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे भरपूर असं कामं केलेले आहेत आणि Ramesh Appa कराडनी भरपूर कामं केलेले आहेत. आपण बघू शकताय आपण ह्याला रेणापूर तालुक्यामध्ये जर आमच्या ह्या मांजरा पट्ट्यामध्ये जर पाहिलं तर काहीच नाही विकास. बघायला गेलं तर रस्ते नाहीत, पाण्याची सोय नाही, बघितलं तर घरदारं नाहीत व्यवस्थित, काही नाही. पाणी सुटतंय ती बी हिरवंगार कधीतरी, ती पण आलं इलेक्शन तर तेवढ्यापुरतं तेवढं. आणि पाहिलं तर बघू शकता तुम्ही इकडं रस्ता बघितलाच आहे, कसा आहे रस्ता. असे रस्ते नसाय पाहिजे. आप्पाने बघा कसलं सुविधा केल्या तिकडं रेणापूर तालुक्यामध्ये. मग ही सामान्य नागरिकाला कळायला पाहिजे की बाबा आपण हे असं आपण जे हे केलं आता ह्याने काय म्हणतात, येतात रितेश भैया येतात, काहीतरी बोलून जातात, मत करा असं करा, रडगराणी करणार जाणार. अरे बाबा किती दिवस हे चालणार आहे? असं चालायला नाही पाहिजे. बराबर आहे का नाही सर?
असं चालायला नाही पाहिजे.
काय तुम्ही काम, तुम्ही काय करता काम?
मी माझा ऑटो चालवतो.
ऑटो चालव.
हा ऑटोचा व्यवसाय आहे माझा.
बर बर बर.
आणि पाहिलं तर बघा तुम्ही ग्रामीणमध्ये जर पाहिलं तर सिटी बसला पैसे, बरं ठीक आहे, असू द्या पैसे, सामान्य माणसाला परवडत नाही. सिटी बस चांगली आहे, आम्ही असं नाही म्हणत की सिटी बस तुम्ही बंद करा, राहू द्या चालू, पण काय करा की बाबा जेणेकरून सामान्य नागरिकाला त्याचा फायदा मिळावा. बरं इथं सामान्य नागरिकाला फायदा मिळत नाही त्याचा.
तुम्ही कुठून कुठं चालवता ऑटो, कसा चालवता?
आपला 12 नंबर रूट ते शिवाजी महाराज चौक.
मोठा ऑटो आहे का म्हणजे?
नाही नाही, रिक्षाचा आहे आपला, 3 व्हीलर आहे, 4 सीटर.
बर बर बर. मग किती तिकीट किती आहे आता सध्या इथून जायचं?
20 रुपये तिकीट आहे.
20 रुपये तिकीट आहे.
हां.
मग आता किती लोक घेऊन जातात जाताना?
तसं तर आमची परमिशन आता 4 माणसाची केलेली आहे ॲटोला.
बरं
पहिलं 3 माणसाची होती, पण आता 4 सीटर केलेली आहे.
बरं. चार माणसं भेटतात का जाताना?
पर भेटत नाही आहेत ना, कसा व्यवसाय करणार आम्ही, तुम्हीच सांगा बरं.
सिटी बसमुळे भेटत नाही.
भेटत नाही आहेत.
बर बर.
बरं त्यात कसं आहे माहिती आहे का, चांगल्या घरच्या पण बाया किंवा गडी माणूस तर जातच नाही हो त्याच्यामध्ये, ती विषय सोडा. बरं कसं असते माहिती आहे का, ही लेडीजसाठी आहे, मान्य करू आम्ही. बरं कसं असते, सामान्य माणूस जे ज्याला खरंच बुवा 7-8 हजार रुपये पेमेंट आहे त्यांच्यासाठी खूप चांगली आहे ती सुविधा. बरं कसं आहे की जेणेकरून चांगल्या लोकांनी ह्याचा फायदा घेऊ नये. अरे बाबा आम्ही पण छोटा मोठा व्यवसाय करून आमचं पोट भरतो, तर आमचा बी फायदा करावा त्याने.
बरं, मग आता हे 12 नंबर पाटी समजा आहे ना, ते छत्रपती शिवाजी महाराज चौक किती किलोमीटरचं अंतर होते अंदाजे?
मला वाटते 12 किलोमीटरचा अंतर भरतो.
12 किलोमीटरचं. मग आता समजा तुम्ही चार लोक जर घेऊन गेले 80 रुपये समजा आहे ना, जायला कमीत कमी अर्धा तास लागतो की जास्त लागतो?
हां हां, अर्धा तास पाऊण तास लागालाय, 1 तासही लागालाय रस्त्यामुळं. रस्ता किती खराब आहे,
रस्ता खराब आहे, गाडीच्या ॲव्हरेजवर पण फरक पडत असेल.
ॲव्हरेजवर फरक पडतो, टायर झीज घेतो लगेच, पुन्हा इंजनची झीज होते.
म्हणजे परवडतंय का आता सध्या, परवडायला काय कसं आहे?
नाही हो सर, काहीच परवडणार झाले. बरं आता ती कसं झालं आहे, आमचा नाईलाज झाला आहे, त्यामुळं आम्ही चालवतो. आणि प्लस पॉईंट, मी कॉलेज करत करत ॲटो चालवतो.
काय शिकता तुम्ही?
माझं BScलाचा ॲडमिशन आहे कॉक्सेटला, सेकंड इयरला.
बर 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 बर
ऑटो चालवत चालवत शिक्षण करतो कम्प्लीट.
बरं. मग काय व्हायचं पुढे शिकून, काय करायचं?
पुढे शिक्षण करून लॅब टाकायचा होता मला, बरं माझ्या आर्थिक परिस्थितीमुळं मला ऑटो चालवावा लागाला आहे, असा आहे विषय.
बर बर. गाव कोणतं आहे गाव?
माझं चिंचूररावाडी गाव आहे.
बर बर बर. ठीक आहे.
बरं काहीच सुविधा नाही आमच्या गावामध्ये.
मग आता हे ॲटो चालवायचा आणि कॉलेज करायचं, त्याचसोबत हे मग राजकारणाची आवड कशी लागली?
हां, राजकारणाची आवड म्हणजे आमचे सुनील भैया सौदागर जे आहेत ना, महाराष्ट्र युवा शक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, त्यांनी आमच्या समाजासाठी भरपूर काही केले आणि ती भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत आणि भरपूर काही केले बरं का. आज नाही, जवळपास आमच्या शाखा त्या रेणापूर तालुक्यात आहेत, पुन्हा इकडं ह्याला आहेत, इकडं मांजरी बिंजरी सामनगाव इकडं, पुन्हा आमची चिंचोलीमध्ये एक शाखा आहे.
बरं, मग आता मला मला हे सांगा की आता लातूर ग्रामीणमध्ये रमेश आप्पांचं वातावरण आहे म्हणताय, तुमचं झाली कधी भेट त्यांची?
रमेश आप्पाची भेट झाली ना आमच्या गावामध्ये, खूप छान भाषण केले त्यांनी.
खूप छान, एवढं छान की मला वाटतं देशमुखाने आतापर्यंत भाषणच नाही केलं तसल्या प्रकारचं.
बर बर मग ते
नुसतं फेकाफेकीचे धंदे चालू आहेत देशमुखाचं, दुसरं काही सुद्धा नाही.
मग आता लागेल का सीट वाटते ग्रामीणमध्ये?
हा, 100%, 100% नाही, 1001% लिहून देतो मी की आप्पाचं शीट लागेल.
बर बर काही काम करताय का तुम्ही? का कार्यकर्ते आहेत म्हणल्यावर चालू आहे का काही प्रचार?
हा, प्रचार वगैरे चालू आहे.
कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा?
रिस्पॉन्स छान आहे लोकांचा.
छान आहे लोक.
हा, छान.
ठीक आहे, मग आता बघूयात आपण काय आहे ना.
ठीक आहे सर.
तुमचं तुम्ही काम करताय म्हणजे मल्टी स्किल आहे तुमच्याकडं आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करताय.
हा.
बघूया, तरुणांनी काम करत त्यांनी शिक्षण करतायत ही खरंच चांगली गोष्ट आहे, कारण एकीकडे शिक्षण पण सोडलं नाही पाहिजे आणि शिक्षणाशिवाय आपल्याला पर्याय नाही, हे पण खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हा, नाही नाही, सोडलं.
तर बऱ्यापैकी लोक असे म्हणले की लातूर ग्रामीणमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणजेच महायुतीचं वातावरण आहे आणि त्याचे कारणं पण त्यांनी तिथं स्पष्ट केलेले आहेत. आपण त्यांना विचारलं की बाबा सध्या महागाई वाढलेली आहे, त्याचबरोबर खाद्यतेलाचे भाव वाढलेत, परंतु त्या सगळ्यांचं उत्तर त्यांनी इथं दिलं आणि त्यांचं म्हणणं आहे की आता बदल करायला पाहिजे. बघूया येणाऱ्या काळामध्ये काय होतंय. हा एरिया, हा परिसर काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे मागच्या 3-4 टर्ममध्ये बऱ्याच वर्षापासून. तर याच्यामध्ये आता बदल होतो का, लोक काय नेमका बदल करतात हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्ही काय विचार करता हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि माझा सहकारी निखिल गायकवाड याच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी मांजरा गेट, लातूर.